Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
AHMEDNAGAR लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतात.
या निमित्ताने निलेश लंके यांच्या हंगागावातील निवासस्थानी लंके यांच्या आई, पत्नी तसेच स्थानिक महिलांनी त्यांचं औक्षण केलं. त्यानंतर लंके यांनी ग्रामदेवतेचं दर्शन घेतलं. यावेळी ग्रामस्थ तसेच समर्थकांनी लंके यांच्यावर फुलांची उधळण करत शुभेच्छा दिल्या. लंके यांनी अगदी साधेपणाने उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं यावेळी माध्यमांना सांगितलं.
काय नाही, आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला अर्ज भरायला जात आहे. यामागं भावना आणि सद्भावना एकच आहे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये अनेक काही अडचणी, ह्या सगळे समस्या सोडवण्यासाठी, गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी आधार देण्यासाठी ही लोकसभा निवडणुकीचा लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि मी अर्ज भरण्याला जात असताना मला एक विश्वास आणि खात्री का विजय हा निश्चित आपलाच आहे. प्रत्येकाला व्यक्तिगत त्याचं ज्याचं त्याचं राजकीय भाष्य असतं, त्यामुळं त्या भाष्यावर आपण भाष्य करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. उन्हाचा इतका महाभयंकर तडाखा आहे आणि आपण उगं फॉर्म भरायचे आणि कार्यकर्त्यांना गोळा करायचं आहे आणि त्यांना कामधंदे सोडून त्रास देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. शेवट जनतेचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहे हे मला एक खात्री आणि विश्वास आहे. त्यामुळं मी आज साध्या पद्धतीने अर्ज भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. अर्ज भरण्यासाठी आमचे आपल्या लोकसभा मतदारसंघातील जे प्रमुख नेते मंडळी ते अर्ज भरायला असतील हजर.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.